हिंगोली लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार संभाराव उर्फ बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ नांदापुर सर्कल येथे महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मतदारांशी संवाद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आपला पाहिजे, ध्यानात ठेवा, तरच आपल्याला पोटभर जेवण भेटल. त्याच्यामुळं या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी वाड्या आपला आहे.
मराठवाड्याचे संपर्क नेते आनंदराव जाधव, त्याचबरोबर आमदार संतोष बांगर, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचे डीजेच्या तालावर फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅली काढून जंगी स्वागत करण्यात आलं.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा हे वाडे आपले. या हिंगोली जिल्ह्याचा पालकमंत्री हा वाड्या कोणाचा आहे? आपला आहे. हिंगोली लोकसभेचा खासदार कोण होता? हेमंत पाटील. वाड्या कोणाचा होता? आपला होता. आणि या कळमनुरी विधानसभेचा हा तुमचा मुलगा, हा तुमचा लेकरू, हा संतोष बांगरमाय, हा तुमचा वाड्या आहे. काळजी करू नका, तुम्ही जेवढं मागसाल तेवढं दिल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा.
हिंगोली लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार संभाराव उर्फ बाबुराव कदम कोहळीकर यांनाच प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचा नांदापुर सर्कलमधील ग्रामस्थांचा हा निर्धार.
मला वाटते पाठीमागे सुद्धा माणसं आहेत, समोर सुद्धा आहेत. हे सगळा आकडा जर कमीत कमी दोन हजार महिला आणि पुरुष किती आहेत? दोन हजार आकडा. जर दोन हजार गुणिले चार, तसे तर पाच पाच सहा सहा आहेत, आहेत का नाही? हम दो हमारे दो नाही, आता इथून पुढे हम दो हमारे दो. पण आताची परिस्थिती अशी आहे की किमान चारच पकडा, म्हणजे दोन हजार गुणिले चार जर पकडले तर मला वाटते किमान आठ हजार. चुकलं ना गणित? म्हणजे किमान या मतदारसंघातून, या नांदापूरमधून आठ हजार मतदान माझ्या धनुष्य बाणाला पडल्याशिवाय राहणार नाही, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही.
यावेळी कळमनुरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार संतोषदादा बांगर, युवा सेना जिल्हा प्रमुख राम कदम, कपिल खंडेलवाल, पैलवान सुरेंद्र ढाले यांच्यासह शिवसेना, भाजपा, महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.